त्रिशरणाची मंगलवाणी, अहो त्रिशरणाची मंगलवाणी, त्रिशरणाची मंगलवाणी, घुमते मंगलधामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम. आजचा सोहळा खूप सुंदर वाटत आहे. मला वाटतंय आजचा दिवस नवी मुंबईसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जी जिल्हा आहे त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी सुरुवात नवी मुंबई जिल्ह्यापासूनच झालेली आहे, तर मला त्यांना धन्यवाद देणं खूप खूप गरजेचं आहे, कारण त्यांनी जी संधी मला दिली आहे त्याच्यामुळे मी आज इथे या पदावर भारतीय बौद्ध महासभामध्ये काम करत आहे. तर त्यांचं मी पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद करते की पूर्ण टीमने खूप सहकार्य केलेलं आहे, महिलांना प्रोत्साहित केलेलं आहे. मला वाटतं ज्या पद्धतीने नवी मुंबई जिल्हा काम करत आहे, लव्हाण्डे गुरुजी, शोभाताई कांबळे असेल, त्या खूप सुंदररीत्याने काम करत आहेत, मार्गदर्शन करत आहेत. असंच आपल्याला नवी मुंबईला नंबर 1 जिल्हा, मला आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, देशामध्ये नंबर 1 जिल्हा आपल्याला करायचा आहे. तर आपला हे हो, कारण आपण जेव्हा नवी मुंबई तिसऱ्या नंबरवर क्लीन मुंबई म्हणजे नवी मुंबईचा तिसरा नंबर आहे ना, स्वच्छ ग्रीन मुंबईमध्ये नवी मुंबईचा तिसरा नंबर आहे, तर भारतीय बौद्ध महासभामध्ये आपण नंबर 1 जिल्हा असला पाहिजे. आणि हे कधी होणार, हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच होणार आहे. आणि मला वाटतंय की जी टीम आपली आहे, प्रत्येक शाखा जेव्हा आपण तिथे प्रवचनाला मी जाते तेव्हा मला वाटतं प्रत्येक शाखा तेवढंच जोमाने काम करत आहे. आपल्याला हे दुप्पट करायचंय, तिप्पट करायचंय आणि बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे भारत बौद्धमय करायचंय, त्याचा आपल्याला आपला हातभार आपण लावायचा आहे.
आवाज कमी येते हो, भुका लागलाय का? अच्छा अच्छा. आदर्शांना वंदन. आणि आजच्या ह्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख उपस्थित म्हणून आपल्याला लाभलेले आहेत असे आमचे लाडके असे भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना पूर्ण नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने जय भीम. साहेबांचं खूप प्रेम आहे आपल्यावर. नाही, खरंच प्रेम आहे, कारण ह्यावेळेस तर अक्षरशः म्हणजे काहीच नाही, गेल्या गेल्या तर मला या आतमध्ये ताबडतोब माईक पण घेऊन टाकले. खऱ्या अर्थाने साहेबांना थोड्या वेळाने आपल्याला पुण्याला जायचं आहे.
येथे उपस्थित असले सर्वांना माझा सविनय जय. एक जोरदार टाळ्या याच्यासाठी व्हायच्या आता तुमच्याकडनं की हे जे वर्धापनची तारीख मगाशी साहेबांनी डिक्लेअर केलं, BS Gaikwad साहेब यांच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला तारीख समजली आणि गेल्या वर्षापासून ही तारीख आपण वर्धापन दिन म्हणून साजरा करतोय. त्याच्यामुळे BS Gaikwad सारखी साहेबांसाठी आपण टाळ्या वाजवायच्या आहे, कारण ही तारीख कोणाला माहीतच नव्हती. तारीख त्याने 2-3 दिवस सगळं शोधून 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 काढली आणि त्याच्यानंतर आपली तारीख तर भेटलीच भेटली, पण त्याच्यावर महाराष्ट्राची तारीख पण भेटली त्यांना. महाराष्ट्र विभागाला देखील त्यांची माहिती नव्हती तारीख, ते देखील भेटली. साहेब खूप खूप धन्यवाद. खरंच तुमचं नवी मुंबईच्या वतीने सर्वांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, खूप काही कौतुक केलं नवी मुंबई जिल्ह्याचं. कारण हा खऱ्या अर्थाने कौतुक व्हायला पाहिजे भारतीय बौद्ध महासभेचं, कारण संस्थेच्या माध्यमातून आपण कामं करतोय आणि संस्थेमुळेच आपण खऱ्या अर्थाने हे आपण पुढे चाललेलो आहे. एवढे शिबिरं होणं, काय काय होणं, सगळे जे A to Z जे संस्था फार महत्त्वाचं आहे. संस्था खऱ्या अर्थाने आपल्याला घडवते. आपण काही फक्त अपवाद आहोत, परंतु कारण आहे फक्त, पण खऱ्या अर्थाने संस्था जी आहे फार महत्त्वाचं आहे. संस्थेमुळे खऱ्या अर्थाने हे सगळं श्रेय जे आहे नवी मुंबईचं या संस्थेला आहे. बऱ्याच वक्त्यांनी आता साहेबांनी पण कार्याहवालाच्या संदर्भात सांगितलं. कार्याहवाल जो आहे खऱ्या अर्थाने आपलं ऑडिट वगैरे जे आहे जवळजवळ 5-6 वर्ष ह्या वर्षापर्यंत ऑडिट वगैरे सगळं क्लिअर आहे. कार्याहवाल आणि ऑडिट जे आम्ही खऱ्या अर्थाने केंद्राला सुपूर्द केलेलं आहे. परंतु हे जे इथे वाचून दाखवायचं वगैरे जे हे थोडंसं राहून गेलं. आता एक कार्यक्रम चालू होण्याच्या अगोदर कळलं, परंतु तेवढ्या वेळेत पटकन आम्ही काय आणू शकलो नसतो ऑफिसमधून, त्याच्यामुळे ते राहून गेलं. तर ठीक आहे, साहेबांनी सांगितलं की आमचं सगळं आहे, सगळं व्यवस्थित, ऑडिट वगैरे आत्तापर्यंत सगळं ओके, परंतु ठीक आहे पुढच्या वर्षापासून तुम्ही सूचना मांडल्या साहेब, त्या सूचनेचं आम्ही तंतोतंत पालन करू. दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाला शोभा आणण्यासाठी, या शोभा आणण्याचे हे कार्यक्रम जे आता खऱ्या अर्थाने जे दिसतंय, हे जे याचं श्रेय जर म्हणायला असं आपलं विशेष सहकार्य म्हटलं तर खऱ्या अर्थाने आपल्या स्टेजवर बसलेले हर्षवर्धन साहेब, डॉक्टर अनंत हर्षवर्धन या साहेबांनी अगदी म्हणजे खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं, लव्हाण्डे गुरुजी काही काळजी करू नका, तुमचं काय असेल ते देवचं द्या, पण मी हे कार्यक्रम जो आहे सक्सेस आणि चांगल्या प्रकारे सहकार्य करण्याचं आम्ही चांगलं म्हणजे योगदान देऊ आणि त्यांनी त्याप्रमाणे ते केलेले आहे. हे सौभाग्य जे आहे हे त्यांचं एक, नाही तर खऱ्या अर्थाने हॉल साहेब खालचा फर्स्ट फ्लोअरचा हॉल केला होता, पण त्यांना देखील वाटलं नाही साहेब येणार आहेत, भारतीय बौद्ध महासभेची शाखा इथे झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम होण्यासाठी हर्षवर्धन साहेबांनी खऱ्या अर्थाने आपल्याला खूप मदत केलेली आहे. त्यांच्या खूप कमिटी, त्यांच्या कमिटीचं मी ॲक्च्युअली कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि मला देखील बरं वाटलं साहेब की नवी मुंबई जिल्ह्याला खऱ्या अर्थाने कणखर असं साथीदार जो भेटलाय तो बुद्ध प्रतिष्ठान आहे, त्यांनी मला नेहमी सांगत आहे आता की तुम्हाला ज्या ज्या वेळी मदत पाहिजे त्यावेळी आम्ही पुढे आहोत. मगाशी पण त्यांनी सांगितलं आपल्या भाषणामध्ये वगैरे. साहेब खूप धन्यवाद तुमचं. खरंच आता नवी मुंबई आता साहेब मी तुम्हाला काय हे गायकवाड साहेब आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आमचा जिल्हा जो आहे थोडा छोटासा आहे, खारघरच्या अलीकडपासूनच इथपर्यंत आहे, परंतु तुम्ही ॲव्हरेज जर काढला ना, ॲव्हरेजमध्ये नंबर 1 आहे आपण. ॲव्हरेज जर तुम्ही काढला, ॲव्हरेज जर कामाचा ना याचा सगळ्याचा ॲव्हरेज जर काढला तर ॲव्हरेजमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्याच्याही पुढे आहोत, एवढं लक्षात घ्या. ठाणे जिल्ह्याच्या देखील पुढे आहोत आम्ही ॲव्हरेजमध्ये. ॲव्हरेज जर काढला तर सरासरी म्हणतात त्याला, सरासरी जर ॲव्हरेज जर काढला की एवढे एवढे छोटे छोटे याच्यामध्ये एवढं मोठं काम करतोय आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, त्याच्यामुळे आपण नंबर 1, आम्ही तर नंबर 1च समजतोय. आणि नंबर 1 त्याच्या अजून प्लस कसं काय येतील त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांच्या सूचनेचा आम्ही गांभीर्याने म्हणजे खऱ्या अर्थाने आम्ही घेतलेलं आहे, साहेबांच्या सूचनेचे घेतले. खूप काय सगळे मग बोर्डे साहेबांनी सर्वांनी अगदी चांगल्या प्रकारे सूचना केली, त्या सगळ्यांच्या सूचनेचं तंतोतंत आपल्या सर्वांना पालन करायचं आहे. तर मी आता जास्त साहेबांना खऱ्या अर्थाने जास्त वेळ द्यायचा आपल्याला. मी माझं अध्यक्षीय भाषण खऱ्या अर्थाने संपवण्याच्या अगोदर एक पर्यटन म्हटलं तर खऱ्या अर्थाने हे साहेब जे आहेत ना साहेब, हे जे राहुल सोनावणे, त्याला खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्या बॉडीने त्याला इथे बोलवलं का तर हे मागे पर्यटन माने सरांनी जे ज्यावेळी पर्यटन विभाग पर्यटन नेलं होतं, आमचे प्रकाश माने ते मार्गदर्शक होते, ज्या ज्या ठिकाणच्या त्यांनी सगळं समालोकन सगळं ते व्हिडिओ शूटिंग वगैरे करून अगदी माहिती वगैरे सगळं देऊन वगैरे त्यांनी ते यूट्यूबमध्ये प्रसारित केलेलं आहे. तेव्हा आता त्यांनी देखील सांगितलं की या गृहस्थाला कमिटीने सांगितलं या गृहस्थाला परत बोलवा, त्याच्यामुळे राहुल सोनवण्यासाठी एक टाळ्या होऊन द्या छोट्याचा. आता हे जे खऱ्या अर्थानं पूर्ण माहिती तिकडचे एक एक स्थळाची त्यांनी स्वतःची माहिती करून त्यांनी प्रत्येकाने खऱ्या अर्थाने खूप मोठं काम केलं आहे की ठीक आहे. आता मी साहेबासाठी वेळ देतो. मी सर्वांना ह्या असं वर्धापन दिनानिमित्त प्रत्येक शाखेने, प्रत्येक उपासकाने, प्रत्येक केंद्र
माने सरांचं जरा नाव घ्या.
हा प्रकाश माने साहेबांच्या, प्रकाश माने.
प्रकाश माने सर.
तर मी ह्या खऱ्या अर्थाने पहिला वर्धापन दिन खऱ्या अर्थाने आम्ही जिल्ह्याने केला होता, हे पण मला सांगावं असं वाटते. जिल्ह्याने केला, सर्व का सर्व खर्च A to Z जिल्ह्याने केला होता. पण हा वर्धापन दिन सर जो आहे ना, प्रत्येकाने आपला दान वगैरे दान पारमिता पार केली, प्रत्येकाने थोडे थोडे का होईना 500 हजार 500 हजार असे करून करून त्या लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. म्हणून हा सर्व आज जिल्हा जो आहे, सर्व हा आजचा वर्धापन जिल्हा जो आहे सर्वांनी मिळून साजरा केलेला आहे. त्याच्यामुळे मी सर्वांचं जे दानदात्यांचं सर्व शाखा वगैरे सर्वांचे मी जिल्ह्याच्या वतीने आभार मानतो आणि अशाच प्रकारचं सहकार्य पुढे पण द्यायचं आपण, एवढंच मी बोलून मी इथे रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय.